फोटो आहे का?
तुझा फोटो अजून पण माझ्या मोबाईल मध्ये कॉलेज पासून.
हा का?
याच्या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे तुला माझ्याकडून? एका भावाचं एका बहिणी एवढं प्रेम आहे.
काहीच नको.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. आता जवळपास सायंकाळची वेळ आहे, सायंकाळचे 7 वाजले आणि आम्ही मस्त साडी वगैरे घालून रेडी झालोय.
आम्ही रेडी झालोय. आम्ही चाललोय माझ्या मावशीच्या इथे, भारती मावशीच्या इथे. आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठीच रेडी झालोय. घरातले सगळेजण चाललोय आम्ही. तर आम्ही आधी दोघी जणी पुढे जाणार आहे, मग बाकीचे मागून येतील सगळेजण.
हो.
चला तर आमच्यासोबत तुम्ही पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम बघा.
हो, चला.
झाली तयारी. <laughs> साडी छान दिसतीये. पूजाच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला घेतली होती ही, तिने घातली.
संध्या मावशीने.
हा, संध्या मावशीने घेतली होती आणि छान दिसते साडी.
ही आराधना मावशीने दिलेली आहे ना?
चांगली दिसते का?
छान दिसतीये.
नाही, या साडीत मी थोडी जाड दिसते.
हा, छान दिसतीये.
हा, चांगली ना? याचं स्लीव्ह थोडं वेगळं शिवलंय, दाखवते पण दाखवू आम्ही. तर सायंकाळचे 7:30 वाजले होते आणि आम्ही दोघी जणी आता मावशीच्या घरी जाण्यासाठी निघालो होतो. चला तर इथे आमचं कार्यक्रमाचं लोकेशन आहे, आलोय आम्ही, पोहोचलो नाही. तर आम्ही इथे आलो, त्याच्या आधी सर्वजण आलेले होते. आम्हाला थोडा उशीर झाला होता यायला. इथे रोशनी आणि माझी थोडी मस्ती चालू होती, कारण रोशनीचं आणि माझं बॉन्ड खूप छान आहे. आम्ही लहानपणापासून दोघी सोबतच राहिलेलो आहे आणि त्यामुळे आमची खूप मस्ती चालू होती. इकडे मम्मी, मावशी, बहीण ते सर्वजण बसलेले होते आणि बाहेर कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. इकडे जागरण गोंधळाची सर्व तयारी करून झाली होती. इथे मावशी त्यांचे नातेवाईक सर्वजण आलेले होते आणि जे जागरण गोंधळी करणारे असतात ते त्यांना भंडारा लावत होते. सर्वजण तिथल्या देवांची पूजा वगैरे करून घेत होते. सर्व त्यांचे जे नातेवाईक होते त्यांच्या कुळातले ते सर्वजण तिथे बसून पहिले पूजा वगैरे करून घेत होते. नंतर मावशी, काका त्यांनी पण पूजा करून घेतली. त्यानंतर मग पहिले आरती झाली. आरतीनंतर मग आम्ही पाच पावली करण्यासाठी थोडं घरापासून थोड्या अंतरावर जावं लागतं, मग तिथे गेलो होतो. बघत राहा तुम्ही. तर पाच पावली करण्यासाठी आम्ही थोडं घरापासून दूर थोड्या अंतरावर चालत जावं लागतं, तर तिकडे चाललो होतो. इकडे मम्मी, मावशी, मावशीची मुलगी रोशनी सर्वजण आले होते आणि माझ्या हातात जे बाळ बघताय ते खूप क्यूट होतं. ते माझ्या चुलत मामांच्या मुलीचं बाळ होतं, काजलचं. खूप छान होतं ते बाळ.
तर आता ज्या ठिकाणी देवांची पूजा करायची होती त्या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी शेणाने सारवलं जातं थोडंसं, तुम्ही बघताय त्या जागेवर शेणाने मस्त सारवलेलं आहे. त्या शेणात दूध आणि पाणी टाकून सारवलं जातं. त्यानंतर मग त्या जागेवर 5 दगड देवाचं स्वरूप म्हणून ठेवलं जातं. पुढे बघालच तुम्ही, त्या 5 दगड स्वच्छ धुवून घेतले जातात. त्यानंतर ते एका रांगेत मांडले जातात 5. त्यांची पूजा केली जाते. त्यांच्यावर हळदी कुंकू भंडारा वाहून त्यांचं पण पूजन केलं जातं. इथे मावशीचा मुलगा आणि सून म्हणजे गायत्री वहिनी आणि पृथ्वी त्याची पूजा करत होता. त्यानंतर त्या दगडांजवळ विड्याच्या पानांवर आपल्या घरातील देव ठेवले जातात, त्यांचं पण पूजन केलं जातं. जे देव आपण जेजुरीला भेटीसाठी नेतो घरातले, ते देवांची पूजा इथे केली जाते. तिथे पण पृथ्वी आणि वहिनी त्यांची पूजा करून घेत होते. सर्व पूजा झाल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. जे कणकेचे दिवे बनवले जातात ते पण तिथे ठेवले जातात. आणि त्यानंतर मग आरती चालू झाली.
तेजरायचा चेहरा दिसत नाही.
आरती वगैरे करून झाल्यानंतर मग कलशात पाणी घेऊन त्या देवांभोवती 5 फेरे मारायला लागतात आणि त्यानंतर मग घराच्या दिशेने जायला लागतं. घरी आल्यानंतर देव नाचवले जातात. तुम्ही पुढे बघाल, घरी आल्यानंतर देव नाचवले होते. घरी आल्यानंतर देव नाचवले आणि इकडे लगेच सुवासिनी बसवण्याची तयारी सुरू झाली, कारण देव नाचवून झाल्यानंतर लगेच सुवासिनी बसवाव्या लागतात. इकडे सर्व तयारी झाली होती आणि त्यानंतर त्याचबरोबर बाहेर सर्व झाल्यानंतर ज्यांच्या घरी जागरण गोंधळ असतं त्यांना टॉवेल टोपी टाकल्या जातो. तर इथे मिस्टर पृथ्वीला टॉवेल टोपी टाकताय, त्यानंतर त्याच्या भावाला पण टाकले आणि त्यानंतर काकांना पण टॉवेल टोपी दिली. खूप जेवढे पण लोक जागरण गोंधळासाठी येत असतात ते सर्वजण टॉवेल टोपी आणत असतात. त्याचबरोबर मावशीला साडी पण घेतली होती, पण ती काही इतकी दाखवली नाही. इकडे गौरव, त्यानंतर माझा भाऊ प्रतीक, ते पण पृथ्वीला टॉवेल टोपी टाकत होते. जेवढे पण लोक आले होते ते सर्वजण टॉवेल टोपी घेऊन आले होते आणि ते सर्वजण त्याला टॉवेल टोपी टाकत होते, कारण त्या दिवशी तो मान असतो त्यांचा. इकडे घरात सुहासिनी जेवणासाठी बसलेल्या होत्या, सर्वजण त्यांना वाढत होते. इकडे प्रियंका, मामी, रोशनी, गायत्री वहिनी सर्वांना वाढत होत्या. मी पण थोडं वाढण्यासाठी मदत केली त्यांना. त्यानंतर मग सर्व सुहासिनींचे जेवण झाले. एकीकडे बाहेर यांचं जेवण झाल्यानंतर मग बाहेरही जेवणाच्या पंक्ती चालू झाल्या होत्या. त्यानंतर एका साईडला अरुण अक्का, माझी मम्मी, आजी, पूजाची आजी म्हणजे माझी मावशी आणि आमच्या सासूबाई पण जेवणासाठी बसलेल्या होत्या. आणि बाहेर पण जेवणासाठी लोक बसलेले होते. पूजा, सुवर्णाताई आणि संध्या दिदी त्या पण जेवणासाठी बसलेल्या होत्या. तिने मला पण फोन केला होता जेवायला, पण नेमकी मी घरात सुवासिनींना वाढत होते, त्यामुळे मी तिला म्हटली तुम्ही जेवून घ्या, त्यानंतर मग मी बसेल घरातच. तर तुम्ही पुढे बघाल खूप गर्दी होती, जेवणासाठी पण भरपूर लोक होते. तर छान झाला कार्यक्रम पण खूप छान झाला होता, स्वयंपाकही खूप छान होता.
हे बा, माझ्या बहिणीला वांग्याची भाजी आवडते म्हणून तिने 4 वांगे खाल्ले.
4 खाल्ले.
अजून खाऊच राहिली.
वांग्यासाठी ती माझ्या मायकाची वांगे
मग
बाहेर एवढी पंगत बसलीये, असं काही घरात चोरून चोरून खाल्ल्यासारखे जेवू राहिला एका ताटात.
आम्ही दरवेळेस असंच खातो.
अरे ते खीर जाऊ दे बाहेर, राजा राणी लोक भांडू राहिले राजा आणि राणीसाठी. मठ्ठ पिला का?
पूर्णाची पोळी देऊ का? सार आणून पडलाय फक्त.
जाऊ दे, पोटभर जेवण करा. बाहेरले पंचपक्वान आहे, तुम्ही मिस केले.
नको सार भातात.
कूलरची हवा खाताय सगळे.
कसं आहे मग?
मस्त लाईक करून म्हणून खातोय, परत काय टेन्शन
अरे कमी का कमी, लोकांना पुरू द्या.
नाही. सगळं संपलंय, सगळे जेवले आणि फक्त आम्ही उरलो आता.
अरे तुम्ही उरेल सुरेल नाही खाते काय?
नाही नाही, आम्हाला नवीन बनवले.
असं आहे का?
आण ना मग.
जेवा जेवा. ही सारखी सारावर आहे. अरे सारखं पातीला घेऊन बसली. ए अरे नमस्कार करतो. जेवला का? झालं झालं.
हो, तू जेवली का ऋतू?
नाही रे, उपास आहे मला. जेवा जेवा.
ऋतू एक काम करते, पाण्यात.
<laughs> मला पाण्याचं काम प्लीज सांगू नका रे कोणी.
चला जेवायला.
हाय प्रथम, जेवला का तू? आत्ताच बसला? लय उशिरा बसला रे, लय उशिरा बसला.
लक्ष दिलं त्याच्यावरती म्हणून.
ए, अरे साई तर ठेवा, अरे साई.
जेवली का? कार्यक्रम भारी झाला मग.
बरं बरं, thank you thank you.
<laughs> आणि ते साडी तर लय जोरात आहे.
हा, साडी कौतुक झालं आज.
<laughs> पप्पा जेवले का? दाजी जेवले का?
पोटभर एकदम.
जेवले जेवले.
जेवली का?
ओ पोटभर जेवा बर का.
इकडे राणीचे राजा दिसना ना.
राणी तुमची राणी गेली.
कुठं दिसना ना, फक्त इथं.
अहो त्यांचे राजा अहमदाबादला आहे आणि तुमची राणी घरात आहे. तुम्हाला अहो तुमच्या ताटात काहीच नाही राहिलंय.
राजा इथं फक्त राणी दिसू राहिली.
<laughs> जेवा जेवा.
आता आम्ही
ए अरे कार्यक्रम तिकडे चालू आहे. ओ वहिनी किती खात होत्या कधीचा.
आणा तो भात.
हा ना, जेवला का? जेवला
ए, इकडं भाताना द्या.
जेवला का? तेज तेज दीदी ह्या बा. अहो ती फक्त भात घेऊन फिरतीये, त्याच्यातलं एक एक घास खातीये.
जेवायला टाइम नाही, किती दम.
किती बारीक झाली तू. दाजी तरी बारीक दिसू राहिले. शर्ट ढिला झालाय. डायटिंग चालू. हे आहे कार्यक्रम तिकडे. ए, काय चाललंय तुमचं प्रेम उतू जातंय.
ठेवू का?
माझा फोन आहे भाऊ तुझ्याकडे.
बोलू राहिला.
आमची वहिनी का? वहिनी भाऊ.
एकदा ऐका ना.
ऐक ना.
नाही, नाही, मला आहे ना, माझ्या कंपनीतून फोन आलाय, कंपनीचं काम चालू आहे.
कंपनी रात्री 10ला फोन नाही करत भाऊ आपल्याला.
अरे माणसं कंपनीला माणसं फोन करते ना, साहेब पुढे
आपली कंपनी अजून चालू होणार आहे.
चालू होईल ना, पण त्यावर बाकीची माणसं आपल्याला फोन करते नुसती.
अय चला ना. ऐ कोणता
रस प्यायला म्हणतो तो.
रस प्यायला जायचंय रात्रीचा?
ए ऋतू, ऋतू, माझं तुझ्या एवढं प्रेम आहे बा, माझा मोबाईल आहे इकडे बघ.
माझा फोटो आहे का?
तुझा फोटो आहे अजून पण माझ्या मोबाईल मध्ये कॉलेज पासून.
हा का?
याच्या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे तुला माझ्याकडून? एका भावाचं एका बहिणी एवढं प्रेम आहे.
काहीच नको. लईच प्रेम चाललंय तुझं तू.
पाहून आमचे डोळे भरून आले.
हे सगळे रडू राहिले बाई.
ए रोशनीचा फोटो कुठे आहे मग? रोशनीचं नाव आहे हातावर, दाखव रे.
रोशनीचं डायरेक्ट नाव आहे हातावर, रोशनीचं नाव आहे ना भाई, आता काय रोशनीचं आम्हाला डायरेक्ट रोशनीचं नाव आहे.
दाखव दाखव. किती प्रेम आहे भावाचं बहिणीवर बघा गौरवनी.
माझं काय?
ए तुझा काय, तुझा भाऊ काय, तुझा भाऊ काय?
ए, ऐक ना, कोणाकडं जेवली का तू? मम्मीकडे जायचंय. मम्मीकडं कुठं जायचंय? तू जेवली का? जेवली जेवली का? हो. कोण पाजणार आहे?
ऋतुताईला पगार भेटलाय. एकच वादा शुभम दादा, एकच ताई कल्याण ताई,
ए.
कल्याणी ताई, एकच ताई, एकच ताई.
कल्याणी ताई स्पॉन्सर आहे का?
मी हातावरला माणूस आहे, काय करणार?
एकच ग्लासचे पैसे आणि यावाले एक एक घोट द्या मामा.
मी एकटीच आली, यांच्यासोबत आली का?
स्पॉन्सर कोण आहे स्पॉन्सर?
एकच ताई. आला स्पॉन्सर, आले पण मागून.
स्पॉन्सर आले.
हे स्पॉन्सर आले, चला स्पॉन्सर.
स्पॉन्सर आले, घ्या टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
चला या, चला या.
चला चला चला.
ए, मी जाऊ का लगेच?
नाही नाही नाही.
पैसे आणले का? पैसे देऊन जाय मग जाय.
चला स्पॉन्सर.
द्या ना.
बदलले पैसे घरी.
नाही नाही.
चला.
नशा एवढी नशा कोणाला
नशा.
गौरव, सगळ्यांचं यायचं आधी तुझं पिऊन झालंय.
माझा पिऊन पण झालाय, फास्ट काम आहे.
अहो, लाईट लावा ना इथले, ते व्हिडिओ मध्ये दिसत.
जेवण झाल्यानंतर आम्ही सर्व भाऊ बहीण सोडा प्यायला गेलो होतो. त्यानंतर मिस्टर पण आले होते तिकडं. सोडा पिऊन झाला, त्यानंतर मग घरी आलो. घरी इकडे जागरण गोंधळींचं कार्यक्रम चालू झाला होता. तिकडे हसी मजाक चालू होती. जागरण गोंधळाचा कार्यक्रम सकाळी 5 वाजेपर्यंत असतो, पण आम्ही इतका वेळ बसलो नाही, थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग घरी आलो. तुम्ही पुढे बघताय, खूप हसी मजाक करत होते.
बर.
नुसतं असं करायचं.
कसं मावशे?
हो.
काका तुझ्या संगच राहत्या का?
संघ म्हणजे मावला जीव आहे त्यांचा.
म्हणजे काकाचा जीव तो आहे का तो और त्यांचा आहे?
बाई, आम्ही दोघं अजिबात इसमत नाही.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
एक घासाला नाही समज.
अजिबात नाही, त्यांचा नाही जीव माझ्या.
काय ग काका, हिला ही संमती नाही, याला काय कारण? काय कारण आहे? अरे काय झालं मावशे?
दोघांची काय माहिती? आमचा विश्वास राहतोय.
काय ग मावशी?
काय झालं?
काका ये नाही इथं.
ये रे, म्हणजे संगत राहते ना.
असं.
बाया, त्यांना जर मूड आला ना, मला पार्लेजी पुढे, टायगर, ठोस, खारी.
हा. पार्लेजी पुढे, ब्रिटन टायगर, ठोस, खारी.
लय जर मूड मध्ये,
काका लईच मूड मध्ये आले मावशी.
लय जर मूड मध्ये तर मला 90 90.
लईच मूड मध्ये आले. अरे काही झालं का? अरे बिस्किट आणि त्या 20 20.
नवा कारभारी.
काका येईल का? दाखव काका आम्हाला एवढं.
काका पाच.
हा.
काका पाच.
मग?
काका पाच.
दाखव ना पटक्यात. दाखव.
पाच.
हा.
बाय पहिले का खुर्चीत फेकून मारीन तो आल्या.
नगर नको, त्याच्यामुळे तू बाहेर राहत.
हा.
मी आहे आता.
बाय बिघडली बरं का, इकडून लाकूड घेऊन आली.
हा, हा, कसं
हाय, इकडे बाय. हा, तुला किती वेळा सांगितलं माणसात नाही यायचं?
जावं लागत. मला सांगितलं होतं.
तुला सांगेल माणसं.
जावं लागत म्हणणं. ती म्हणत ते म्हणत त्याच्यावर माझा विश्वासच नाही राहिला.
कोण हे म्हणा?
हा, इथं बसती, तिथं उठती, बाहेर जाती, असं असं करते.
हा. बर.
त्याच्यामुळं मला म्हणा तुझ्या लयची मला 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 पुन्हा घेऊन.
स्वप्नील, हाय स्वप्नील, इकडे ये ना पोरांमध्ये.
बाया लय जीव आहे त्यांचा.
बरोबर आहे. का ग?
हो.
काकाचं आणि तुझं नवीन सैराट झालं.
आमचं नुकतंच लग्न झालं.
वा.
आवाज.
ये सुधे, खुर्ची नको आणू, इकडे बस.
काकांनी तुला कुठं नेलं काय?
नाव घ्या म्हणा.
नाव घ्यायला लागलं.
मी म्हणले बाया आता नाव का मला यायचं?
घ्यावर.
नको म्हणा.
घे जाऊ.
मला लाज वाटत, मला लाज वाटत.
घ्यावर.
नको म्हणा.
घ्यावर.
आता या दाडा.
हा.
आता येऊ काय?
मग लगेच घे.
एवढं एवढं हरी.
एवढं एवढं हरी.
त्याचे वाकडे तिकडे पाय.
त्याचे वाकडे तिकडे पाय.
एवढं एवढं हरी.
एवढं एवढं हरी.
त्याचे वाकडे तिकडे पाय.
त्याचे वाकडे तिकडे पाय.
आणि पृथ्वीराज बाबाचं नाव घेते.
पृथ्वीराज रावांचं नाव घेते.
इकडे येऊन पडले का काय?
होय. डोक्यात आहे का काय?
तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरूच होता, हसी मजाक चालू होती. त्यानंतर काही वेळात ते देवाचं भजन कीर्तन पण होणार होतं, पण आम्ही इतक्या वेळ थांबलो नाही, आम्ही घरी निघालो होतो. कारण सकाळी 5 वाजेपर्यंत जागरण गोंधळ सुरू राहणार होतं. सकाळी 5 वाजता लंगर तुटला जातो, त्यानंतर मग जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपूर्ण होतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.